आठवणीँचा डोह, भाग क्रमांक नऊ. नाशिक त्रिंबकेश्वर दर्शन. भायगावच्या दहा पंधरा कुटुंबियांनी नाशिक त्रिंबकेश्वरला सहलीला जायचं ठरवलं. आमची आजी म्हणजे आई त्यामध्ये सहभागी होणार होती. तिने आमच्या वडिलांनी निरोप पाठवला आणि मला भायगावी बोलून घेतलं. आईचा निरोप म्हणल्यावर वडिलांनीही मला आईजवळ आणून सोडलं. भायगावचे वनवे, दुकळे, आढाव, गोसावी अशा काही परिवारातील ज्येष्ठ नागरिक या नाशिक त्रिंबकेश्वर सहलीमध्ये सहभागी होणार होते आणि त्यांच्यामुळं आमच्या दोन्ही आज्या म्हणजे आमची आई आणि बाई या दोघीही त्यामध्ये सहभागी होणार होत्या. आमच्या आजीमुळे मला ही संधी त्यावेळी मिळाली होती. आजीने पहाटेच आवरलं, दशम्या केल्या, कपड्याची पिशवी भरली आणि नियोजित दिवशी पहाटेच आम्ही रानातून गावात आलो. एक एक करून सर्व कुटुंबीय जमले आणि एक बस आम्हा सर्वांना घ्यायला आली. मला वाटतं त्यामध्ये सर्वात लहान मीच असेल. तर ती बस आल्यानंतर थोडीशी धावपळ उडाली. ज्यांनी त्यांनी आपली आपली जागा पकडली, सोयीनुसार जेथे जवळपास बसले आणि सर्वजण गाडीत बसल्याची खात्री झाल्यानंतर बस आम्हाला घेऊन निघाली. सर्वप्रथम नेवाशाला मोहिनीराज मंदिर, ज्ञानेश्वर मंदिर, ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली तो पैस खांब आम्ही पाहिला. त्यानंतर रस्त्याने कुठेतरी एका नदीकिनारी गाडी जेवणासाठी थांबली. मग सर्वांनी आपले आपले डबे काढले. डबे म्हणजे फडक्यात बांधलेल्या दशम्या, कापण्या, चटणी, गुळाचा खडा, पिठलं, पोळी, वांग्याचं भरीत, हिरवी चटणी, लाल लसणाची चटणी असे वेगवेगळे खमंग पदार्थ बाहेर निघाले. या सर्वावर आम्ही मनसोक्त ताव मारून भजन करीत करीत गाडी पुढे निघाली.
पुढे ही गाडी थेट शिर्डीला पोहोचली. शिर्डीला पोहोचल्यानंतर प्रथम राहण्याची व्यवस्था करण्यासाठी काही लोक प्रयत्न करत होते आणि कोणाच्या तरी वाड्यामध्ये या सर्व मंडळीची राहण्याची व्यवस्था झाली. त्यानंतर डायरेक्ट दर्शन. तेव्हाचं मंदिर अतिशय छोटंसं, म्हणजे सध्या मंदिराचा जो मुख्य सभा मंडप आहे तेवढंच होतं. प्रवेश समोरूनच होता. सायंकाळची आरती होणार होती, त्यामुळं वातावरण सारं प्रसन्न असं वातावरण होतं. प्रवेशही मुक्त होता. दर्शनासाठी त्या काळी इतक्या रांगा लागत नव्हत्या आणि त्यामुळं आम्ही मनसोक्तपणे दर्शन घेऊन आरतीमध्ये सहभागी झालो. आरती झाल्यानंतर आम्ही त्या वाड्यात पोहोचलो. तिथं राहिलेले शिल्लक डबे काढले आणि जेवणं केली आणि दिवसभर पाहिलेल्या गोष्टींबद्दल चर्चा करत करत ज्येष्ठ नागरिकांच्या हसी मजाकमध्ये आम्ही कधी झोपलो ते कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच आजीने उठवलं. सर्वांचं आवरून झालेलं होतं आणि आम्ही काही दोन तीन मुलं आवरायचे राहिलेलो होतो. ज्याच्या त्याच्या पालकांनी त्या मुलांचं आवरलं, आमच्या आईनेही माझं आवरलं आणि मग आम्ही नाशिककडे प्रयाण केलं. नाशिककडे गेल्यानंतर प्रथम त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. तेथील पेठेतून सर्वांनी आपापल्या परीने खरेदी केली. अनेक दुकानं त्या ठिकाणी होते, त्यामुळं ज्याला ज्या गोष्टीची आवश्यकता आहे अशा गोष्टी जे ते घेत होता. कोणी टाळ घेतले, कोणी छोट्या मुलांना खेळण्यासाठीचे टाळ घेतले, काही खेळणीच्या वस्तू घेतल्या, काही गृहोपयोगी वस्तू घेतल्या, जेणे की तवा असेल, काठवत असेल, अशा गोष्टी काही लोकांनी घेतल्या. आमच्या आजीने एक गडूचा तांब्या घेतला. गोदावरी नदीचं उगमस्थान म्हणजे गोमुख त्या ठिकाणी होतं आणि त्या गोमुखातून निघालेलं पाणी आजीने त्या तांब्यात भरून घेतलं. त्या पवित्र पाण्याला आजी जीवापाड जपत होती. नाशिक त्र्यंबकेश्वर दौऱ्यामध्ये आमच्या सहलीमध्ये सगळ्यात जास्त आजी कशाला जपत असेल तर त्या गडूच्या तांब्याला. ब्रह्मगिरीच्या निसर्ग सौंदर्याने सर्वांना मोहिनी घातली होती. पर्वतावर त्या काळात फेरी मारावी असं सारखं वाटायचं, पण सगळ्यात छोटे आपण, आपलं कोण ऐकणार?
त्यानंतर सायंकाळच्या वेळी आम्ही रामकुंड परिसरातील एका धर्मशाळेमध्ये उतरलो. मग तिथेही दर्शनासाठी गेलो. तेथील मोठी हनुमान मूर्ती, सर्व कुंड, श्रीराम मंदिर, अशोकवन परिसर सर्व काही पाहिलं आणि रात्रीचा मुक्काम केला. दिवसभराच्या थकव्यानं मोठ्या माणसांच्या गप्पामध्ये कधी झोप लागली ते समजलंही नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला. वाटेत प्रवासामध्ये आजी राम, सीता, लक्ष्मण, भरत यांच्या गोष्टी सांगे. कोणी भजन म्हणे तर कोणी सुखरूप प्रवास केल्याबद्दल सुख समाधान व्यक्त करत. जसजसं गाव जवळ येऊ लागलं तसतशी मनाला हुरहुर लागून राहिली, कारण भायगावची ही सर्व कुटुंबे दुकळे असतील, गोसावी असतील, त्यानंतर गावामध्ये राहणारे इतरही जे कुटुंबीय होते ते सर्वजण पहिल्यांदाच अशा पद्धतीने एकत्र सहलीला निघालेली होती. वनवे, आढाव हे सर्व कुटुंब पहिल्यांदाच एकत्रपणे बाहेर जात होती. त्यामुळं हा प्रवास संपूच नये असं सारखं वाटत होतं. पण जड ग्रहाटी थोडीच थांबणार आहे. आजीला दिव्यत्वाची प्रचिती मिळाली होती, त्यामुळे कोणताही आजार अथवा कोणालाही त्रास त्या ठिकाणी झाला नाही. सर्वांची शिर्डी, नाशिक, त्रिंबकेश्वर सहल सुखरूपपणे पार पडली. पुढे जेव्हा शाळेत मला राम, लक्ष्मण, सीताच्या गोष्टी कोणी शिकवत असे किंवा अशा गोष्टी निघत किंवा अशा गोष्टी कोणी सांगत, तेव्हा त्या पवित्र भूमीला आपण पदस्पर्श करून आल्याची जाणीव मनामध्ये येईल आणि ती भावना आनंद देऊन जाईल. आता आजी नाही आहे, पण आजीने घेतलेला गडूचा तांब्या मात्र जसाचा तसाच आहे. पुढच्या पिढीला आजीच्या आठवणी सांगण्यासाठी कल्पनाने तो जपून ठेवला आहे.